Usha's art Nasik व वाळवण पदार्थाच्या आजच्या या रेसिपी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याचा किस बनवणार आहोत. अगदी तळल्यानंतर देखील कापसासारखा पांढरा शुभ्र बटाट्याचा किस राहावा यासाठी काही टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. बटाट्याचा किस बनवण्यासाठी इथे मी दोन किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. जो मार्केटमध्ये अवेलेबल बटाटा असतो सध्या तोच घेतलेला आहे. मला बटाट्यांचे प्रकार माहीत नाही, परंतु साधारण मी इथे दोन किलो बटाटे स्वच्छ सा धुवून त्यानंतर त्याचे सालं काढून पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. कारण काय होतं, बटाट्याचे सालं जर काढले ना तर ते काळे पडू शकतात, त्यामुळे सालं काढले की लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचे. इथे मी बटाट्याचे सालं काढल्यानंतर किसण्यासाठी मोठ्या होलांची किसणी घेतलेली आहेत. माझ्याकडे वेगळी स्पेशल फक्त किस करण्याची किसणी नाही आहे. इथे मी ऑल इन वनची किसणी घेतलेली आहे व त्यामध्ये असलेले जे मोठे होल आहेत त्यानेच मी हा बटाट्यांचा किस बनवणार आहेत. तुम्ही बघू शकता भरपूर असे मोठ्या साईजमध्ये आपला हा किस तयार होणार आहे. बटाटे किसताना वरून ते खालच्या बाजूने आपल्याला बटाटा छान प्रेस करून घ्यायचा आहे व पुन्हा बटाटा उचलून वरच्या बाजूने खालच्या बाजूला प्रेस करून पुन्हा बटाटा किसून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, बटाट्याचा किस लांब लांब छान पडला जातो, त्याचे तुकडे बनत नाही व अगदी सहज हा बटाट्याचा किस आपला तयार होणार आहे. जेव्हाही तुम्ही एक बटाट्याचा किस म्हणजे एक बटाटा किसून घ्याल ना, त्याचा किस लगेच पाण्यामध्ये घालायचा. बटाटा त्याने काळा होत नाही व बटाट्यातला जोही स्टार्च असतो तो पाण्यामध्ये मिक्स होतो. या पद्धतीने सर्व बटाटे छान किसून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता भरपूर असं लाल काळं असं पाणी बटाट्याच्या स्टार्चमुळं तयार झालेलं आहे. तर आपण जोपर्यंत बटाट्यातनं सफेद अगदी पांढरं शुभ्र नितळ पाणी निघत नाही तोपर्यंत आपण चार ते पाच पाण्याने हा किस पूर्ण स्वच्छ पाणी बदलून धुवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी चार पाच पाण्याने मी इथे किस धुवून घेतलेला आहे. अग त्यामध्ये आत्ता कोणताही वेगळा कलर दिसत नाही, नितळ पाणी दिसतंय. आता आपण काय करूया, हा बटाट्याचा किस मस्त आपण धुवून घेतलाय छान मस्त. तर त्यामध्ये अगदी थोडासा मी इथे तुरटीचा खडा घेणार आहे. तुरटी खूप जास्त प्रमाणात देखील वापरायची नाही. खूप जास्त प्रमाणात तुरटीचं वापरलं ना तर त्यामुळे वेफर्स किंवा हा बटाट्याचा किस लाल होऊ शकतो. त्यामुळे काय करायचं, अगदी थोडंसं तुरटीचं प्रमाण आपल्याला यामध्ये सगळ्या बाजूने असं मस्त मिक्स करून नंतर मधोमध ठेवून द्यायचं. तुम्ही कोणत्याही मोकळ्या स्टीलच्या भांड्यामध्ये हा किस रात्रभर ठेवू शकता. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये अजिबात ठेवायचा नाही. मी इथे एका टपामध्ये ठेवलेला आहे, ज्याने आपला हा किस अजिबात काळा पडणार नाही. वरतून ओढणीने मस्त छान बांधून ठेवलेला आहे. रात्रभरानंतर आपण दुसऱ्या दिवशी याचा किस करून घेणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता मस्त किस किती छान पांढरा शुभ्र व कडक कडक मस्त झालेला आहे.
खूप सुंदर असा म्हणजे अजिबातच काळा पडलेला नाही. आता आपण बटाट्याचा किस शिजवण्यासाठी पातेलं घेतलंय, मोठं मोकळं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाणी अर्ध घेऊन अर्ध पातेलं भरून मी पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला अगदी मोकळ्या पद्धतीने हा किस मस्त शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त पण शिजवायचा नाही. मिठाचं प्रमाण आपण आपल्या चवीनुसार ठेवणार आहोत, परंतु खारट होणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये किसलेला जो बटाट्याचा किस आहे तो त्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जोपर्यंत थंड पाणी असेल ना तोपर्यंत टाकू नका लगेच, त्याने काय होईल, पाणी आणि बटाटा सोबतच उकळलं जाईल, त्यामुळे खूप जास्त बटाट्याचा किस हा शिजू शकतो व तो आपला किस म्हणजे आपल्याला जसा हवा आहे तसा तो किस बनणार नाही, हा पदार्थ बिघडू शकतो. त्यामुळे पाण्याला उकळी आली की त्यानंतरच हा बटाट्याचा किस पाण्यात छान सोडून घ्यायचा. सगळीकडनं मिश्रण छान मस्त मिक्स करून घ्यायचं व झाकण ठेवून आपल्याला हा किस अगदी तीन चार मिनिटांसाठी फक्त वाफवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एक दोन मिनिटानंतर आपण चेक करून घ्यायचा आहे आपला बटाटा म्हणजे जोही किस आहे तो शिजलेला आहे की नाही. शिजले म्हणजे पूर्ण नाही, अगदी आपण नखाने देखील तोडण्याचा प्रयत्न केल्यानंतर अगदी सहज तुटेल इतपत आपल्याला हा बटाट्याचा किस शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त शिजल्यानंतर तो वाळवल्यानंतर काळा पडू शकतो. इथे तोपर्यंत मी एका भांड्याला असं मस्त ओढणी बांधून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे चाळण किंवा एखादं टोपलं असेल ना तर तुम्ही त्यात देखील हा किस शिजल्यानंतर उपसून घेऊ शकता. त्याने काय होईल, तो पटकन थंड होईल किस आणि त्यातलं पाणी देखील नितळून जाईल छान. त्यामुळे मी एका भांड्याला ओढणी बांधून घेतलेली आहे. तुम्ही एखादा सुती कपडा देखील ज्याचा रंग सुटणार नाही तो कपडा तिथे बांधून घ्यायचा आहे. मधोमध आपण दोन तीन मिनिटाच्या फरकाने आपला हा किस चेक करत राहणार आहोत. वारंवार हलवायचं देखील नाही. मी इथे फक्त मिक्स करून घेत आहे. खूप जास्त म्हणजे बटाट्याचा किस जो आहे तो त्याचा गाळा होणार नाही याची काळजी घेणार आहोत. अजूनही थोडासा कच्चा आहे बटाट्याचा किस. हा किस शिजण्यासाठी मोजून चार किंवा पाच मिनिट लागू शकतात, कदाचित तुम्हाला सहा सात मिनिट देखील लागू शकतात. या पद्धतीने अगदी सहज तुकडा पडायला सुरुवात झाली की लगेच आपण हा बटाट्याचा किस एका चाळणीने उपसून घ्यायचा आहे छान असा. व आपण जे ठिकाणी ज्या भांड्याला आपण ओढणी बांधून घेतलेली आहे त्यावर आपण आता हा मस्त पसरवून घेणार आहोत. त्याने काय होईल, त्यातलं जे गरम पाणी आहे ते खाली निंतळून जाईल, त्यातली वाफ वरती निघून जाईल. जोपर्यंत आपण हा सर्व किस यावरती उपसून घेतोय बऱ्याचशा प्रमाणामध्ये तो थंड देखील होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, एकदा चॅनलला नक्की भेट द्या व बाकीचेही व्हिडिओ बघा. आत्तापर्यंत तुमची सर्वांची साथ माझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरलेली आहे. इथून पुढे देखील तुमच्या साथीची मला गरज आहे. या पद्धतीने आपण सर्व किस छान मस्त उपसून घेतला आहे. तुरटीचं प्रमाण जर योग्य प्रमाण जर आपण टाकलं ना तर आपले वेफर्स व आपला हा जो किस आहे तो अजिबात काळा किंवा लाल होत नाही. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये वेफर्स किंवा हा बटाट्याचा किस रात्रभरासाठी ठेवायचा नाही. एखादं स्टीलचं भांडं किंवा एखादं टप वगैरे तुम्ही घेतला प्लास्टिकचा तरीही चालेल, त्याने हे पदार्थ जोही चिप्स किंवा किस असेल ना तर तो काळा होत नाही.
इथे मी मस्त एका बेडवरती प्लास्टिकचं एक कागद मस्त अंथरून घेतला आहे. तो छान आपण ओल्या कपड्याने छान पुसून घेणार आहोत. बेडला व्यवस्थित कागद मी इथे बांधून घेतला आहे. जर तुम्ही टेरेसवर करत असाल तरी देखील आपल्याला ही काळजी घ्यायची आहे, त्याने धूळ वगैरे आपल्या या पदार्थांना खाली चिटकत नाही. जरीही तुम्ही कागद धुतलेला असेल तरी तो पुसून घ्यावा. अगदी पातळ अगदी सुटसुटीत आता आपला हा किस शिजून झाल्यानंतर बेडवर व्यवस्थित मस्त मी सुकवण्यासाठी या पद्धतीने घालून घेणार आहे. मोकळा सुटसुटीत हा किस आपल्याला पसरवून घ्यायचा आहे व उन्हामध्ये दोन दिवस आपल्याला हा किस छान वाळवून घ्यायचा आहे. खूप जास्त किस वाळवायचा नाही, त्याने देखील आपला हा पदार्थ तेलात तळल्यानंतर लाल होऊ शकतो, याची आपण काळजी घेणार आहोत. दोन दिवसानंतर आपला किस खूप सुंदर वाळून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता पांढरा शुभ्र आपला हा किस तयार झालेला आहे. आता आपण तळून देखील बघूया. किस छान माझा तयार झालेला आहे. आता आपण तेल गरम करून घेऊया व थोडासा ब तळून बघूया आपला किस कसा होतो ते. तुम्ही बघू शकता अगदी तेलात, इथे तेलात किस जेव्हा तळतो ना त्यावेळी देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. ते आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मंद गॅसवर आपल्याला हा किस तळून घ्यायचा आहे. किस तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच तो पटकन तळायला सुरुवात होते, त्यामुळे पटकन लगेच आपण एका झाऱ्याने किंवा एका चमच्याने वरती काढून घ्यायचा. त्याने काय होईल, हा किस जळला जाणार नाही किंवा लाल देखील पडणार नाही. मुळातच हा किस खूप जास्त वाळल्यानंतर म्हणजे पातळ असतो सुरुवातीलाच, त्यानंतर वाळल्यानंतर त्यातील पाणी पूर्णच सुकलं जातं व तो अगदी कोरडा व फुसफुशीत म्हणजे असा सुटसुटीत होत असतो, हलका होत असतो. त्यामुळे तेलात टाकल्यानंतर तो खूप जास्त पटकन जळू शकतो किंवा लाल होऊ शकतो. त्यामुळे तेल गरम करून घ्यायचं व मंद गॅसवर अगदी पटकन हा किस आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी कुरडईप्रमाणेच आपला हा किस पांढरा शुभ्र मस्त तळला जातो आहे. या पद्धतीने आजचा आपला हा बटाट्याचा पदार्थ वाळवणीतला एक छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या टिप्स नक्कीच तुम्हाला तुमच्या या पदार्थासाठी परिपूर्ण असणार आहेत. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रेसिपीचा आनंद घ्या.